इंदिरानगर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत पाथर्डीगाव येथील घरफोडी चोरीतील 4 आरोपींना जेरबंद केलंय. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या सूचनानुसार वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांनी इंदिरानगर पोलीस स्टेशन गुन्हे शोध पथकाला इंदिरानगर पोलीस स्टेशन हद्दीतील घरफोडी गुन्ह्यांचा तपास करून आरोपींना अटक करून कायदेशीर कारवाई करण्याबाबत आदेशित केलं होतं. इंदिरानगर पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे यांना गोपनीय बातमीदारामार्फत खात्रीशीर माहिती मिळाली की दिनांक 2 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी 8:30 वाजेपासून ते 18 जानेवारी 2025 रोजी सायंकाळी 6:30च्या दरम्यान पाथर्डीगाव, तालुका जिल्हा नाशिक येथे घरफोडी करणारे इसम हे सोनगाव तसेच सायखेडा, तालुका निफाड येथे येत आहेत. यावरून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक सागर परदेशी, पोलीस नाईक पवन परदेशी, दीपक शिंदे, पोलीस अंमलदार जाधव, सागर कोळी, सौरभ माळी आणि पोलीस अंमलदार प्रमोद कासुदे, चंद्रभान पाटील अशांनी सापळा रचून आरोपी सिद्धेश अशोक आडभाई, राहणार सोनगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक याला सायखेडा येथून ताब्यात घेऊन त्याला विश्वासात घेऊन विचारपूस केली असता त्यामध्ये किरण बाळासाहेब मुरादे वयवर्ष 33, तसेच आदित्य अरुण गावले वयवर्ष 24, तुषार अशोक गरुड वयवर्ष 21 यांच्या मदतीनं इंदिरानगर पोलीस ठाण्यातील दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेले सोन्या चांदीचे दागिने व रोख रक्कम चोरी केल्याचं कबूल केलं होतं. ताब्यातील आरोपी सिद्धेश आडभाई यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्ह्यातील इतर तीनही आरोपी निष्पन्न झाल्यानं पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे विश्वासात घेऊन केलेल्या चौकशीअंती वरील चारही आरोपींचा सदर गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचं तपासात निष्पन्न झालंय. त्याअंती त्यांना अटक करण्यात आली आहे. या चारही आरोपींना न्यायालयानं 30 मे 2025 पर्यंत पोलीस कोठडी दिलेली असून आतापर्यंत आरोपींकडून गुन्ह्यातील चोरीस गेलेले सुमारे 9 तोळे वजनाची सोन्याची लगड हस्तगत करण्यात आली आहे. ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, परिमंडळ 2च्या सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, अंबड विभाग तसेच इंदिरानगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्रीमती तृप्ती सोनवणे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंकोलीकर यांच्या सूचना व मार्गदर्शनाप्रमाणे गुन्हे शोध पथकाचे अधिकारी पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे, पोलीस नाईक पवन परदेशी, पोलीस अंमलदार सागर कोळी, सौरभ माळी तसेच सागर परदेशी, दीपक शिंदे, योगेश जाधव, प्रमोद कासुदे, पोलीस अंमलदार चंद्रभान पाटील यांनी केली आहे. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संतोष फुंदे करतायत.